बोला, हरकत नाही.
काय काय मग पाहिजे एखादं हलकं.
बोला, बोला. 15, 83, 15, 25, 83, 25,
हे रे का आपली शान कुठं?
41, 83, 41 रुपया.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे 8341 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 31 जानेवारी 2026. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या मार्केटमध्ये आज तुरीला काय भाव चालू आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईटला घंटीच्या बटनवर क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन बाजारभाव व्हिडिओ अपडेट होत जातील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळत जातील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजवर जर बघत असाल तर फेसबुक पेजला पण सुद्धा फॉलो करून घ्या. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज वाशिम मार्केटमध्ये तुरीची भरपूर आवक आलेली आहे आणि हराशी चालू आहे त्या साईडला. तर चला लगेच बघूया आपण आज काय भाव चालू आहे तुरीला.
1000, 8000, 11 रुपया, 8, 11, 8000, 11 रुपया, 8 भाऊ, 8050, 8, 50, 8, 8100, 82, एक भाऊ, 8250, 51, 82, 90, 91, 82, 99, 83.
बोलो. बोलो. माल है बड़े कलर बाज माल एक नंबर. नाही नाही, नाराज नाही.
83 25, 8325.
बोलो.
हा, 8325 विठ्ठल नंबर 1.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे 8325 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज वाशिम मार्केटमध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव चालू आहे 8341, 8390 रुपये प्रति क्विंटल. आणि सर्वसाधारण भाव चालू आहे 7950, 8000, 8100 रुपये प्रति क्विंटल. आणि तुरीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच चारू तूर असेल तर 8500, 8600 रुपये असा आज वाशिम मार्केटमध्ये तुरीला भाव चालू आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.